नमस्कार, मी doctor Shivaji Kalel, Sai Siddhi clinic, Ghatkopar, Mumbai. आज मी तुम्हाला एक विशेष पेशंटला आमच्या मित्रांनाच भेटवत आहे, जे भोजलिंग ट्रॅव्हल्सचे मालक आहेत आणि त्यांना बरेच दिवसापासून काही त्रास होते. ते त्रास ते स्वतः सांगतील. नमस्कार.
नमस्कार, मी राजू रघुनाथ नरळे, भायखळा.
तिकडे बघ. बर.
मला जवळजवळ 6-6.5 वर्षापासून सर्दी आणि पहिले सर्दी यायची, सर्दीनंतर छाती जाम होऊन खोकल्याचा त्रास होता.
बर.
नंतर मी आमच्या मित्र डॉक्टर शिवाजी काळेल यांच्याकडे आलो. पहिले आमचे आयुर्वेद डॉक्टर असल्यामुळे इकडे आलो मी. त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी सांगितलं आपण 45 दिवसाची ट्रीटमेंट करू, त्यानंतर तुम्ही क्लिअर होत जाल. तर आता सध्या 45 दिवस होऊन गेलेत, आता मला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आहे.
हा पेशंट माझ्याकडून भायखळ्यावरून आलाय. तर यांना अप्रॉक्सिमेटली त्रास होता तो 5 ते 6 वर्ष त्यांना जुनाट सर्दी होती आणि जुनाट सर्दी होती त्यांना already chest physician, chest consultant, ॲलर्जीचे doctor, हे सगळे डॉक्टर ऑलरेडी झाले होते त्यांचे. ॲलर्जीचे डॉक्टर सांगितले, ॲलर्जीच्या डॉक्टरांनी ॲलर्जी टेस्ट करायला सांगितले. त्यांना 100 ते 150 प्रकारच्या ॲलर्जी होत्या. मग त्यांना हे म्हणजे जेवणातल्या कुठल्याही गोष्टी, ह्या गोष्टी खायच्या नाहीत, त्या गोष्टी खायच्या नाहीत, त्या गोष्टी खायच्या नाहीत, बाहेर धुरात जायचं नाही, धुळीत जायचं नाही, बाहेर काय करायचं नाही. आणि त्यांना अशा प्रकारचा त्रास होता की त्यांना दम लागत होता आणि दम लागून त्यांना नेहमीच सर्दी चालू होती आणि खोकला एवढा भयंकर होता की खोकला थांबत नव्हता. तर आपण सुरुवातीला त्यांना पहिल्याच दिवशी आयुर्वेदिक एक पावडर सुरू केली. आयुर्वेदिक पावडर सुरू केली. पावडर सुरू केल्यानंतर त्यांना पहिल्या दिवसापासून आराम मिळायला सुरुवात केली आणि त्यानंतर आपण पूर्ण पंचकर्म ट्रीटमेंट केली. पंचकर्म ट्रीटमेंटने त्यांच्या शरीरामध्ये साठलेले कफ आणि कफ सगळं टॉक्सिन्स बाहेर काढले. आता ते सगळ्या प्रकारचे म्हणजे त्यांच्या ॲलर्जी पण निघून गेल्या. 100-150 प्रकारच्या ॲलर्जी होत्या, ॲलर्जी निघून गेल्या. सर्दी खोकला नाही आहे त्यांना, पूर्ण बरा झालाय.
हो.
खोकला त्यांना रेग्युलर होता. रेग्युलर म्हणजे त्यांना 5 मिनिटं बसू शकत नव्हते, बसले तरी सुद्धा ठॉक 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 असा आवाज होता, असा आहे. पण गेले
छातीमध्ये शिट्टी वाजल्यासारखा आवाज येत होता कफ असल्यामुळे.
तर गेले आपण 1.5 महिना ट्रीटमेंट करतोय. 1.5 महिना ट्रीटमेंट केल्यानंतर पहिल्या दिवसापासून त्यांना रिझल्ट आहे. आपण आयुर्वेद आणि ॲलोपॅथ दोन्ही औषधाचं कॉम्बिनेशन त्यांना दिलेलं आहे आणि दोन्ही औषधाचं कॉम्बिनेशन दिल्यामुळं त्या पेशंटला एकदम छान पद्धतीने आराम मिळाला आहे. आता मला सांगा, ट्रीटमेंट कशी झाली तुमची?
ट्रीटमेंट सुरुवातीला पहिल्या दिवशी पावडर दिली, आयुर्वेद पावडर दिली. पावडर दिल्यानंतर सुरुवात कफपासून रिलीफ भेटलं. नंतर 7 दिवसाची मॉलिश केली. नंतर वमन केलं. वमन, हा, वमन उलटीद्वारे भरपूर कफ बाहेर पडला.
टॉक्सिन बाहेर काढले शरीरातले. हां, बरोबर.
त्याच्यानंतर परत 7 मसाज, स्टीम बाथ मसाज 7 दिवसाची, परत बस्ती ना, बस्ती, तुपाबरोबर.
परत मसाज, स्टीम बाथ झाला आणि परत तूप खायला दिलं आणि परत मग विरेचन दिलं. म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्या शरीरातली जे टॉक्सिन्स आहेत एकदा वरच्या बाजूनी आणि एकदा खालच्या बाजूनी क्लीन बाहेर काढले.
हा, ते बाहेर निघाले खालच्या बाजूने.
अशा पद्धतीनं जर जुनाट आजार असतील, म्हणजे जसं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, मूळव्याध आहे, मुतखडा आहे, दमा आहे, असे जे जुनाट आजार आहेत आणि जे औषधाला रेग्युलर औषधं खायला लागतात, म्हणजे रोज औषधं खायला लागतात, समजा डायबिटीज, ब्लड प्रेशर अशा आजाराला रोज औषधं खायला लागतात, तर ही औषधं जर तुम्हाला सोडायची असतील तर कसं आहे, एकदा शरीरात साठलेले जे टॉक्सिन्स आहेत, कचरा आहे, शरीरामध्ये साठलेली जी घाण आहे, ती घाण जर तुम्ही बाहेर काढताय तर आता त्यांना कुठल्याही प्रकारची गोळी नाही, सगळ्या गोळ्या बंद केलेल्या आहेत मी संपूर्ण.
कोणतीही नाही.
एक आता तुमची कुठली गोळी चालू आहे का?
नाही नाही, कोणतीही गोळी आता सध्या चालू नाही आहे.
गोळी न चालू करता, आणि पहिल्या त्यांना 5 ते 6 प्रकारच्या गोळ्या चालू होत्या, 6 गोळ्या खाऊन पण त्यांना आराम मिळत नव्हता. पण आता शरीरातला संपूर्ण कचरा निघाला आणि कचरा निघाल्यामुळं आता कुठलीही प्रकारची गोळी नाही, एक पण गोळी खात नाही, तरी पण आता निरोगी आहे.
नाही,
अशी आहे किमया आयुर्वेदिक ट्रीटमेंटची, पंचकर्मा ट्रीटमेंटची. जर कोणाला अशा पद्धतीचा त्रास असेल तर पाहुणे तुम्हाला काय सांगाल तुम्ही? म्हणजे डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, मूळव्याध, मुतखडा, या तुमच्यासारखा दमा आहे, सर्दी आहे, खोकला आहे, बरेच दिवसाचा आहे, त्याला काय?
आवश्यक नाही. मग त्याच्यासाठी माणसाने आत्ता सध्या तरी आयुर्वेदाकडे वळावं आणि त्यासाठी डॉक्टर काळेल यांच्याशी संपर्क साधावा असं मी तर म्हणेन.
Very good, very good. तर thank you तुमच्या रिव्ह्यूबद्दल.
हा, नमस्कार.